मागू आणि शेतकऱ्यांना पैसे देऊ नुकसान आहे आपल्याला आठवत असेल की शिवराज सिंग चव्हाण साहेबांची भेट तातडीने मी पहिल्यांदा घेतली होती राज्याच्या वतीने आणि आमची एवढीच आग्रहाची भूमिका होती की प्रचंड नुकसान महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं झालेलं आहे राज्य स्वतःच आर्थिक अडचणीत आहे आणि वारंवार महाराष्ट्र सरकारही मान्य करतं अनेक स्कीम्स स्कॉलरशिपच्या अनेक समाजांच्या असतील मुलांच्या असतील महिलांच्या असतील आदिवासी समाजाच्या अनेक स्कीम्स असतील किंवा अनेक नवीन रस्ते असतील ही सगळी कामं अरे ते तर सोडा महाराष्ट्र सरकारचं सेशन आता आहे तिथल्या घरांची कामं थांबवली होती मध्ये याचं कारण असं की महाराष्ट्र सरकारने पेमेंट केलेलं नाही आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान पोरा देवी या कार्यक्रमासाठी आदरणीय प्रधानमंत्री आवर्जून आले होते त्या देवींच्याही कामाला काहीतरी साडेतीनशे का चारशे कोटी रुपयाचा मोठा उपक्रम करायचा तिथे ठरला होता सुविधा सगळ्या आपल्या भक्तांसाठी आपल्यासारख्या तर तेही काम थांबलेलं आहे एवढी अडचणीत आर्थिक परिस्थिती महाराष्ट्राची असताना महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी करू असा जो शब्द दिला होता त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र भारत सरकारकडे सगळे फॉलोअप करत होतो तर भारत सरकारचं कालचं पारदर्शक आणि खरं स्टेटमेंट आलेलं आहे शिवराज सिंग साहेबांचं की महाराष्ट्र सरकारनी कुठली मागणीच केलेली नाही आपल्याला आठवड असेल तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज महाराष्ट्र सरकारला देणार होतं शेतकऱ्यांना हे तुमच्याच चॅनलवर लाईव्ह दाखवलेली प्रेस कॉन्फरन्स मी स्वतः पाहिलेली आहे महाराष्ट्र सरकारची आणि अशा परिस्थितीत ही जी फसवा फसवी चालली आहे कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची ही दुर्दैवी आहे कालच मला यवतमाळ आणि काही भागातून फोन आले होते वाशिम आणि त्या भागातून की कपास आणि सोयाबीन ह्या दोन्हीचीही खरेदी केंद्र सरकारकडून व्यवस्थित होत नाहीये ताई आवाज उठवा त्यामुळे असे वारंवार प्रश्न शेतकऱ्यांचे होत आहेत आणि महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय नैराशाची भूमिका दिली आहे या भूमिकेचा जाहीर निषेध करते की महाराष्ट्रात नक्की चाललंय तरी काय तुम्ही कृषी मंत्र्यांची भेट घेणार का मात्र माहिती एक लाख दहा हजार हो पण मी इथे ह्या कृषी मंत्र्याला भेटून काय होणार आहे शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी मला शब्द दिला होता की सुप्रिया मला वेळ पडली तर मी स्वतः महाराष्ट्रातील पण महाराष्ट्र सरकारची ही सरकार जी भूमिका आहे ही आम्ही आश्चर्य नाही धक्कादायक आहे त्यामुळे महाराष्ट्र सरकारचे जे कृषी मंत्री आहेत दत्ता मामा भरणे मी दत्ता मामांना आज फोन करणार आहे आणि काल सगळे त्या इलेक्शनच्या गडबडीत होते त्याच्यामुळे काल आमचं काही बोलणं झालं नाही पण मी दत्ता मामांना आज फोन करणार आहे की शिवराज सिंग साहेबांचं स्टेटमेंट असं आलं आहे चाललेलं आहे कारण का योगायोगाने दत्ता मामा भरणे हे बारामती लोकसभा मतदारसंघातलेच एक आम मंत्री आहेत आणि एक आमदारही आहेत त्याच्यामुळे मी दत्ता मामांना आज फोन करणार आहे काल एक आम्ही फोन करायचा प्रयत्न केला पण काल महाराष्ट्रात जणू काही दंगल चालली होती काका अशी जी दृश्य बघून मला तर काळजीच वाटली आणि मनात भीतीही वाटली कारण का ती दृश्य जी तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर होती ही धक्कादायक होती आणि महाराष्ट्राला न शोभणारी होती असं म्हणायचं कारण शिवसेना आणि भाजप काही ठिकाणी काही ठिकाणी म्हणजे अनेक ठिकाणी म्हणजे काल हे माझं वैयक्तिक मत आहे कारण मला खूप काल अस्वस्थ वाटतं आणि मी खरं तर खूप विश्वासाच्या नात्याने आदराने महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना एक पत्र आज लिहिलेलं आहे कारण का कालचं जे दृश्य मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलं हे मला वैयक्तिक प्रचंड अस्वस्थ करणार होतं की राजनीती चलती राहिली राजकारण होत राहील पण पातळी महाराष्ट्रातली ही नक्की गेली आहे कुठे ज्या पद्धतीने मारामार्या एक तर पिस्तूल एका जिल्ह्यात तर कोणीतरी पिस्तूल दाखवली आहे कोणाला एका ठिकाणी मार्या मारा। कोण कौन कॉलर धरतंय कोण गाड्या फोडतय ही महाराष्ट्राची संस्कृती आहे हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा कैलासा यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आहे ह्याच्यात मी तरी आजपर्यंत कुठल्याही इलेक्शनमध्ये ही खालची पातळी या गलितच्या राजकारण कधीही पाहिलेलं नाही कालही मी म्हटलं नको रे बाबा इलेक्शन माझं तर म्हणणं आहे सगळं इलेक्शन एकदा तर कॅन्सलच करा आणि पूर्ण पारदर्शकपणे आणि माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना इन्क्वा माझी विनंती आहे हात जोडून विनंती आहे की काल ज्याने जेणे दंगल करायचा प्रयत्न केला गडबड प्रत्येकावर केस झालीच पाहिजे आणि अशा लोकांना अटक करा कारण का ही महाराष्ट्राची संस्कृती नाही मग कुठला पक्षापेक्षा पाहायचा नाही ही पक्षाचा विषयच नाही हा महाराष्ट्राचा विषय आणि ज्या संविधानाने ज्या महात्मा गांधींनी उभं आयुष्य तुम्हाला मला मोकळा श्वास घ्यावा म्हणून केलं त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं की त्या संविधानाच्या चौकटीचाच हा देश चालला पाहिजे आणि इलेक्शन कमिशन महाराष्ट्राचं करतंय तरी काय कोणी उठावं काही बोलावं त्याच्यावर ॲक्शन नाही काल उगत काहीतरी थातूर मातूर तीन लोकांना काहीतरी चार लोकांना नोटीस पाठवल्या असं कानावर येतंय तर ते, ते पण इलेक्शन झाल्यानंतर आणि त्यानंतर ज्या पद्धतीने कोण कुठे बूथ करताना फोटो टाकतंय कोण सत्तेमधले आणि सगळे सत्तेमधले लोक आहेत आपापसात आप भांडा काय तुम्हाला करायचा तो तुमचा अंतर्गत प्रश्न आहे पण महाराष्ट्राला वेट धरू नका इतक्या वर्षांनी इलेक्शन होते आणि अशा कृतीचा मी जाहीर निषेध करते आणि फार अपेक्षेने आणि विश्वासात त्याने मी पुन्हा बोलते की मला याच्यात राजकारण आणायचं नाही ही विश्वासाच्या नात्याने आणि प्रचंड अपेक्षेने महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आज एक पत्र माहिती अशी मिळते आहे की निवडणूक आयोग सुद्धा म्हटलेला आहे की राजकारण्यांचं काम आरोप करणं आहे राज्यांचं काम टीका करणं आहे परंतु आमचं काम नियमामध्ये जे बसतं ते काम करणं आहे असे एक हे मान्य आहे पण मग ही दंगल हा हे गाड्या फोडणं एकामेकाला पिस्तूल दाखवणं हे कुठल्या नियमात बसतं मला नियम कलम सांगा मी माझं स्टेटमेंट मागे गेला माझी तयारी आम आम्हाला जे आमच्यावर जे संस्कार झाले जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सगळं वाचून जे आमच्यावर संस्कार झाले त्याच्यात ह्याला गुंडागर्जी आणि मारामारी म्हणतात कॉलर पकड बंदूक दाखव हे महाराष्ट्राचे नाही भारताचे सुसंस्कृत संस्कार नाहीत महाराष्ट्राची बदनामी सातत्याने यांच्या सगळ्यांच्या सत्तेमधले लोकांच्या कृतीमुळे होते ताई नेत्यांकडे बघून कार्यकर्त्यांनी शिकायचं असतं असं म्हणतात नेत्यांचा आदर्श कार्यकर्ते घेत असतात पण अनेक नेतेच मात्र असं वागतात थेट नाव घ्यायचं झालं तर संतोष बांगरांसारखे एक आमदार आहेत ते मोबाईल घेऊन आतमध्ये जातात मोबाईल वरती कुठल्या पक्षाला मतदान करतो ते बघतात आणि थेटपणे सांगतात की मतदान आणि महिलांना मार्गदर्शन करून होते सातत्याने महिलांना मार्गदर्शन करत होते की असं मतदान करा असं टीव्हीवर पाहिलं मी काय नव्हते तिथे पण जे काय काल टीव्हीवर संध्याकाळभर पार्लमेंटमधनं आल्यावर जे जे दृश्य पाहिली ही अस्वस्थ करणारी होती आणि मग असं वाटतं की ह्याच्यासाठी आम्ही राजकारण मी तरी ह्याच्यासाठी राजकारणात नाहीत आले आम्ही राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि तुमची सेवा करण्यासाठी आलोय आम्ही एक गुंडागर्जी करायला नाही आलेलो आणि माझी अपेक्षा आहे मी पुन्हा म्हणते की माझी अपेक्षा आहे देवेंद्रजींनी याच्यावर तातडीने चोवीस तासाच्या आत जेन जो पक्ष नाही पाहिजे त्याची कृती पाहिजे आणि त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे हे चालणार नाही महाराष्ट्रात लोकांची सेवा करणं हा लोकांची सेवा कराई चाहे सत्ता मिळवणं त्यातून पैसे खाणं करणं असं चित्र निर्माण का खरं तर इलेक्टरल रिफॉर्मवर एक चर्चा आहे पुढच्या आठवड्यात आणि मी महाराष्ट्राच्या सगळ्या गोष्टी त्या डिबेटमध्ये मांडणार आहे कारण का माझी मी काल खरं तर दोन कामांसाठी माननीय अमित भाई वेळ ही काल मागितली आहे मी स्वतः त्यांच्या ऑफिसमध्ये काल वेळ मागायला गेले होते कारण दोन महत्वाचे प्रश्न आहेत इथे ज्या आपल्या महाराष्ट्रातल्या मुलाची जी आत्महत्या झाली तो एक विषय शौर्य पाटीलची ती एक आणि दुसरं महाराष्ट्रात हे जे चाललेलं आहे एकीकडे तुम्ही पारदर्शक कारभार माननीय प्रधानमंत्री सातत्याने म्हणतात काळा पैसा आम्ही भारतात हद्दपार करू भ्रष्टाचार मुक्त भारत करू पण ज्या जिथे भारतीय जनता पक्षाचं त्यांच्या विचाराचंच सरकार आहे त्या सरकारमध्ये पैसे पाण्यासारखे वाटले जात आहेत हे पैसे आले कुठे ह्याच प्रधानमंत्र्यांनी नोटबंदी केली ना मग नोटबंदी जर माननीय प्रधानमंत्र्यांनी केली तर महाराष्ट्रात नोटा येत आहेत ये कुठून एक महिन्या दोन महिन्यापूर्वी एक मंत्र्यांच्या घरी एक बॅग दाखवली तुमच्याच चॅनलनी दाखवली त्याच्यात एवढे पैसे होते त्याचं इन्क्वायरीचं काय झालं तो कॅश आला कुठून काल नितेश राणेंनी निलेश राणेंनी ते पैसे पकडले नी, ते पैसे ते केलं मी काल राणे साहेबांना खूप आभार मानले म्हटलं राणेसाहेब तुमच्या मुलाचं मनापासून कौतुक करते मी त्यांनी हिंमत दाखवली आणि चोरी पकडून दाखवली काल मी राणे साहेबांना भेटले पार्लमेंट मध्ये कुणावर विश्वास ठेवायचा काय चाललंय काय महाराष्ट्रात आणि म्हणून देवेंद्रजींना माझी हात जोडून विनंती आहे की देवेंद्रजी काहीतरी करावं राजकारण होत राहील पण महाराष्ट्रामध्ये हे मला विचाराल तर महाराष्ट्राच्या या पन्नास साठ वर्षातला काळा दिवस जर कुठला असेल तर महिलांवर होणारे अत्याचार आणि लेकींच्या आत्महत्यांचा शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा आणि त्यांच्यानंतरचा काळचा जो दिवस असेल तो खूप अस्वस्थ करणार दिल्ली वेगवेगळ्या वक्तव्याने गाजते राजनाथ सिंगाने आता एक वक्तव्य केलेलं आहे की नेहरू सरकारी पैशातून बाबरी मस्जिद त्यांना उभं करायची होती बांधायची होती परंतु सरदार पटेल ते होऊ दिलं नाही संसदेच्या अधिवेशनामध्ये कामकाजाच्या ऐवजी असे मुद्दे मी काय हे स्टेटमेंट राजनाथ सिंगजींचं ऐकलेला नाही साधारणपणे राजनाथ सिंगजी संयमी नेतृत्व आहे पण मी त्यांचा पुरा पूर्ण काय त्यांचं भाषण आहे ते ऐकून तुम्हाला नक्की त्याच्यावर सोमवारपासून संसदेमध्ये वंदे मातरम आणि एसआयआरच्या मुद्द्यावर चर्चा होती खर तर विरोधी पक्षांचा हाच मुद्दा होता की एसआयआर वरती चर्चा करा मागचं अधिवेशनही त्यांचा तोच मुद्दा होता पण चर्चा घेतली जात नव्हती अखेर सरकार आता चर्चा घेते म्हणजे मागचं अधिवेशन का व्हायला घेतलं असा प्रश्न उपस्थित होते okay, की अंशिराका वैना एक इलेक्टरल रिफॉर्म आणि एसआयआर वर चर्चा काल दोन तीन मिटिंग झाल्या आणि ओम बिर्लाजींचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे याच्यात ओम बिर्लाजी आणि किरण रिजिजूंनी खूप काल तीन चार मिटिंग्स आमच्या सगळ्यांबरोबर घेतल्या आणि त्याच्यातून दोन्ही बाजूनी म्हणजे सरकारच्या बाजूनी किरण रिजिजू आणि ओम बिर्लाजी आणि मेघवालजी आणि आमच्या बाजूनी सगळे विरोधी पक्ष आम्ही तीन मिटिंग्स काल केल्या आणि त्याच्यातून सगळ्या चर्चेतून सगळ्यांची इच्छा आहे की हाऊस चाललं पाहिजे आणि चर्चाही झालीच पाहिजे हा काही महात्मा फुलेच्या संदर्भातली डॉक्युमेंटरी तयार झाली होती त्याची ओरिजिनल फाईल ही मंत्रालयात होती ती आता गायब झालेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे त्याची बनावट म्हणजे डुप्लिकेट फाईल आहे तीच आम्ही वापरतो मंत्रालयामध्ये मंत्रालय मंत्रा कस्टडी असते सगळ्या गोष्टींची बरोबर आहे तुमचं मीही ती बातमी आज सकाळी चॅनल्सवर पाहिली मला असं वाटतं महाराष्ट्र सरकार काय त्याच्यावर स्टेटमेंट देत आहे नक्की काय वास्तव याची वाट बघूया उद्यापर्यंत आपल्याला उत्तर नाही मिळालं तर नक्कीच आपण सगळ्यांनी ह्याच्यात जातीने लक्ष घातलं पाहिजे दोन लोक ह्याच्यात खूप काम करत आहेत एक म्हणजे अमोलदादा ह्याचा खूप अभ्यास केलेला आहे ते एक आता टीव्ही सिरियलही काढतायत आणि सातत्याने महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांचं स्मारक ह्याच्या मागे भुजबळ साहेबांचं सा खूप मोठं योगदान राहिलेलं आहे तर मीही आता भुजबळ साहेबांची तब्येत आधीपेक्षा खूप बरी आहे मी आज म्हणजे अकरा बाराच्या पार्लमेंटच्या मधून भुजबळ साहेबांनाही फोन करणार आहे ते महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री आहेत आणि त्यांनी त्या ट्रस्टसाठी वगैरे खूप काम केलेलं आहे त्यामुळे मी भुजबळ साहेबांनाही विनंती करणार आहे की त्यांनी सरकारशी बोलून काय खरं काय वास्तव आहे हे महाराष्ट्राला सांगावं एक महत्वाचं प्रचार करताना डबल इंजिन म्हणायचं तुम्हाला मदत मिळेल सांगायचं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये डबल इंजिनची हे सरकार शेतकऱ्यांचा कंबरड मोडण्याचा पाप कुठल्या सरकारने केलं असेल तर ह्या आहे ना कर्जमाफी केली आहे ना कुठलीही सरकारी मदत वेळेवर आणि महाराष्ट्र सरकार सातत्याने म्हणतं की योग्य वेळी देऊ कधी येणार आहे ती योग्य वेळ आता तुम्ही बघताय आणि हे स्टेटमेंट माझं नाही आहे मकरंद दाबा पाटलांचं स्टेटमेंट आहे की दर तीन तासाला एक शेतकऱ्याची आत्महत्या महाराष्ट्रात होती काय काय कुठल्या वेळेची वाट बात हे महाराष्ट्राचं सरकार मला कळत नाही इतकं असंवेदनशील सरकार मी आजपर्यंत पाहिलेलं नाही आणि मी दत्ता मामांना आजच कॉन्टॅक्ट करणार आहे आणि दत्ता मामांना जोडून विनंती करणार आहे की आम्ही अठ्ठेचाळीस खासदार सगळे आमचे मतभेद मतभेद सगळे सोडून तुम्ही कृपा करून फाईल तातडीने दिलीला पाठवा आम्ही शिवराज सिंग चव्हाण साहेबांची भेट तुमच्या सगळ्यांच्या वतीने घेऊ संचार ऍपमुळे प्रायव्हसी धोक्या तिला सोड संचार थोडासा रोलडाऊन झालेला आहे आज सकाळच्याच वर्तमानपत्रात बात मी बातमीही वाचली आज सगळ्या वर्तमानपत्रात आले की सरकारनी आता ठरवले की ते कंपल्सरी करायचं नाही पण प्रायव्हसी सरकारचं काय काम प्रत्येक ठिकाणी मध्ये प्रत्येकाची प्रायव्हसी इव्हेड करणं हे चुकीचं आहे आणि संविधानाच्या विरोधात हे नुसतं आम्ही प्रायव्हसी हा विषय काढत नाही पण आज संविधानाच्या विरोधात आहे असा कुठलाही निर्णय भारत सरकारने घेऊ नये आता एक शेवटचा प्रश्न फक्त राज्य निवडणूक आयोगावरती महाभियोग आणावा अशी मागणी समोर येते कारण सर्वच संदर्भात बोलत असतील तर त्यांच्यावरती महाभियोग येऊ शकतो का तुमची असं काही होऊ शकत नाही पण आम्हाला सगळ्या म्हणजे आमचा तर तीन वर्षाचा जो अनुभव इलेक्शन कमिशनचा आहे तो फारसा काही संविधानाला धरून राहिलेला नाहीये आमची लढाई म्हणजे मला खरंतर अशा संस्थेच्या विरोधात बोलणं अयोग्य वाटतं पण हे दुर्दैव आहे की ज्या इलेक्शन कमिशनकडून पारदर्शक कारभार अपेक्षित असतो तो एवढा पक्ष करतो जणू का एकच पक्ष ते इलेक्शन कमिशन चालतोय अशी एक भावना समाजात वर्तमानपत्रात चॅनल्सवर वारंवार दाखवली जाते हे दुर्दैव आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सशक्त लोकशाहीला ही खूप मोठा खतरा आहे किंवा ती अडचणीत येऊ शकते अशी परिस्थिती आज देशात आहे का अशी एक भावना समाजात सगळीकडे आहे आणि हे पहिलं इलेक्शन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये जिथे इतकं टोकाचं गुंडागर्जी आम्ही पाहिले खूप खूप म्हणजे नवीन पिढीला का वाटेल कोणी राजकारणात यामध्ये खूप दुर्दैवी आहे मी त्याचा जाहीर निषेध करते आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी ऑल पार्टी तातडीने मीटिंग बोलवली पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टींवर नागपूरमध्ये चर्चा झाली पाहिजे चला थँक्यू थँक्यू